या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे. मराठी माणसाचा हा अपमान म्हणून नुसतं बोलून चालणार नाही, सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही. ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात, ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही बीडमधला दहशतवाद संपवणार आहात, त्याच कठोर पद्धतीनं मराठी माणसावरचं आक्रमण तुम्ही मोडून काढलं पाहिजे. की नाही होत सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये सतत संवाद सुरू असतो. संवादाचे अनेक साधनं असतात आणि त्या साधनांचा वापर होत असतो. जसा सामनातून संवाद साधला, दैनिक सामनातून एक संवाद साधला. सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल, एका बाजूला बीडसारख्या घटना घडतायत, तिकडे बंदुकीचं राज्य आहे, आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील, पण त्यांनी सुरुवात जर गडचिरोलीपासून केली आहे आणि बीडमध्ये येणार असतील तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू.
एकनाथ शिंदेचा आवडता जिल्हा आहे, मागच्या मुख्यमंत्री असताना ते बोलले होते.
कोणाचाही आवडता जिल्हा नसतो. जमिनीत काय लागतंय आणि काय उगवतंय आणि काय पेरणी करून काय कापायला मिळतंय त्याच्यावरती तो आवडता जिल्हा असतो. मी मगाशी म्हणालो की देवेंद्र फडणवीस त्या जिल्ह्याला पोलाद सिटी बनवू इच्छितात मुख्यमंत्री, आणि आधीच जे राज्यकर्ते होते, मुख्यमंत्री होते, तर त्याच्या आधी ते मंत्री होते, तेव्हा त्यांनी गडचिरोली यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये ज्याला फिरवती म्हणतात, आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही, पण तिथे जे काही पांडव नेमले होते, पांडव ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. म्हणून आम्हाला हा एक आशेचा किरण दिसला की गडचिरोलीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे, आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडत आहे तेव्हा त्याचं कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलं आहे. आणि त्याच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो.
राऊतसाहेब, मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी अमराठी हा वादाचा मुद्दा दिवसागणिक पेटताना दिसतोय. काल मुंब्र्यामध्ये एका तरुणाला
याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे, याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे. मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान म्हणून नुसतं बोलून चालणार नाही, सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही.
ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात, ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही बीडमधला दहशतवाद संपवणार आहात, त्याच कठोर पद्धतीनं मराठी माणसावरचं आक्रमण तुम्ही मोडून काढलं पाहिजे.
ते पण जी घटना घडली, एका फळ विक्रेत्याला मराठीत बोलायला सांगितल्यामुळे एका तरुणाला कान पकडून उठाबशा काढण्याची शिक्षा आणि त्याचं चित्रीकरण.
बघा, पद्धत चुकली असेल, पद्धत चुकत असेल, पण भावना लक्षात घ्या. या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे. आम्ही उत्तर प्रदेशला जातो, आम्ही हिंदीतच बोलतो. दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो. बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो, हे बरोबर आहे. पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे.